नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Santosh K Academy आपल्या या सेशनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो बघा, TET नुकतीच पार पडलेली आणि जे विद्यार्थी CTET आपण ज्याला म्हणतो, म्हणजे सेंट्रल एक्झाम, सेंट्रल TET आपण ज्याला म्हणतो, की जे टीचर सध्या CBSE या वर्गांकरता शिकवत आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी, अशा शिक्षकांसाठी CTET साठी फॉर्म सुरू झालेले, अर्ज करण्याची म्हणजे जी आहे लिंक ती ओपन झालेली आहे आणि अर्ज करण्यासाठी तुम्हाला तारीख असणार आहे 18 डिसेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. यामध्ये बघा, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात CBSE, okay, तर CBSE मध्ये 8 फेब्रुवारी 2026 रोजी Central Teacher Eligibility Test CTET आपण घेतली जाणार आहे असं त्यांना म्हणलेले, म्हणजे 8 फेब्रुवारीला एक्झाम असणार आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे तुमच्याकडे जवळपास बघितलं तुम्ही जानेवारी फेब्रुवारी, ओके, म्हणजे डिसेंबर जानेवारी, म्हणजे 2-2.5 महिने तुमच्याकडे सध्या आहे. ओके, आणि उमेदवारांना 18 डिसेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. यामध्ये 2 पेपर होणार आहे आणि पहिल्या पेपरसाठी 1000 रुपये फी आहे. ओके, दोन्ही पेपरसाठी 1200 रुपये फी आहे असं सांगितलेलं आहे. SC ST व संवर्गातील उमेदवारांसाठी पेपर 1 साठी 500 रुपये तर दोन्ही पेपरसाठी 600 रुपये अशी शुल्क आहे. तुम्हाला अर्ज करायचा आहे ctet.nic.in या वेबसाईटवर जाऊन. ओके, तर जे शिक्षक विद्यार्थी किंवा शिक्षक असेल, विद्यार्थी असेल, CBSE या वर्गांकरता शिकवत आहेत त्यांच्यासाठी पण CTET असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि CTET तुमची असणार आहे जवळपास 8 फेब्रुवारीला. ओके, त्यामुळं तयारी करायची आतापासून. आपल्या चॅनलवर आपण CTET साठी मॅथ्स रिजनिंगचे सेशन सुद्धा घेणार आहोत. Syllabus बद्दल मी रिकॉर्डिंग करून Syllabus चं तुम्हाला 1-2 दिवसात अपडेट देईल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, माहितीला जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजून फॉर्म भरला नसेल त्यांनी फॉर्म भरायचा आहे या वेबसाईटवर जाऊन आणि आपल्या अभ्यासाची तयारी करायची आहे. Yes, thank you. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.